प्रज्ञा कांबळे मृत्यू प्रकरणी चौकशीचे आदेश. कोल्हापूर. वंचित बहुजन आघाडी युवा आघाडी कोल्हापूरच्या वतीने आज करवीरचे पोलीस उपविभागीय अधिकारी सुजितकुमार क्षीरसागर यांची भेट घेऊन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने दिलेल्या निवेदनावरती आपल्याकडून करण्यात आलेली कारवाई याबाबत निवेदन दिले होते. याबाबत आज तपास अधिकारी नाथा गळवे, पोलीस निरीक्षक करवीर किशोर शिंदे यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे शिष्टमंडळ करवीर पोलीस ठाणे या ठिकाणी बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये प्रज्ञा कांबळे हिचा मृत्यू प्रकरणी त्या ठिकाणी तपासणीमध्ये ज्या काही त्रुटी आढळून आल्या, तशी इतर गोष्टी सुजितकुमार क्षीरसागर, पोलीस विभागीय अधिकारी करवीर यांच्यासमोर त्या निदर्शनास आणून दिल्या गेलेल्या सूचनांचा आदर करून तात्काळ तपास अधिकारी नाथा गळवे यांना त्याबाबत सूचना देऊन पुढील माहिती घेऊन योग्य ती कारवाई करण्याचे आदेश त्या ठिकाणी देण्यात आले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष प्रमोद कदम, दक्षिणचे जिल्हाध्यक्ष दयानंद कांबळे, युवा जिल्हाध्यक्ष मिलिंद संधी, माताडी ट्रान्सपोर्ट युनियन व शहर महासचिव संजय गुदगे, ॲडव्होकेट विशाल माने, मुंबई हायकोर्ट शहराध्यक्ष अरुण गोनोने, सुना युवा जिल्हा सचिव महासचिव डॉक्टर आकाश कांबळे, युवा शहराध्यक्ष अमित नागटिळे, करवीर तालुका अध्यक्ष नितीन कांबळे, निलेश बनसोडे, करवीर तालुका उपाध्यक्ष सचिन कांबळे व पीडित कुटुंबातील नातेवाईक उपस्थित होते.